नेहरू और पीएम मोदी की बराबरी नहीं हो सकती असं एक विधान सध्या चर्चेत आहे. राज्यसभा खासदार Sudhanshu Trivedi यांनी त्यांच्या भाषणात म्हटलेलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पक्षातील कार्यकारिणीच्या सहमतीने पंतप्रधान झाले, पण ते जवाहरलाल नेहरू हे काँग्रेसच्या नेत्यांच्या सहमतीशिवाय पंतप्रधान बनले होते. Congress कार्यकारिणीत नेहरूंना एकही मत मिळालं नव्हतं, तरीही नेहरू पंतप्रधान बनलेले आणि याचमुळं या दोन्ही नेत्यांची तुलना होऊ शकत नाही. Sudhanshu Trivedi यांच्या या विधानावरून वादाला सुरुवात झाली, पण या वादावादीमध्ये खरा इतिहास जाणून घेणं क्रमप्राप्त ठरतं की खरंच Sudhanshu Trivedi म्हटलं तसं घडलेलं का? नेहरूंना 0 मतं पडली होती आणि तरीही ते पंतप्रधान बनले होते का? काँग्रेसच्या नेत्यांची नेहरूंना पंतप्रधानपदी बसवण्यासाठी पसंती नव्हती का? 1946च्या त्या बैठकीत नक्की काय घडलं होतं पाहूयात किस्स्यांच्या या एपिसोडमध्ये. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagavbatti. 15 ऑगस्ट 1947 रोजी देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण त्याच्या एक वर्ष आधीच ब्रिटिशांनी भारताच्या हातात सत्ता देण्याची तयारी सुरू केलेली. अंतरिम सरकार स्थापन करायचं होतं. स्वातंत्र्यानंतर Congress अध्यक्षांना हंगामी पंतप्रधान बनवलं जाणार हे निश्चित झालेलं. त्यावेळी Congress अध्यक्ष होते मौलाना आझाद. गेली 6 वर्ष ते या पदावरती होते. 1940च्या रामगड अधिवेशनानंतर मौलाना आझाद यांची सलग 6 वर्ष Congress अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. Congress अध्यक्षपदाची निवडणूक जाहीर झाल्यावर मौलाना आझाद यांना पुन्हा निवडणूक लढवायची होती, त्यांना अध्यक्षपद सोडायचं नव्हतं. पण 20 एप्रिल 1946 रोजी त्यांना गांधींचं पत्र आलं आणि महात्मा गांधींच्या सांगण्यावरून मौलाना आझाद यांना हे पद सोडावं लागलं. The collected works of Mahatma Gandhi यांच्या 90व्या खंडानुसार 20 एप्रिल 1946 रोजी गांधींनी मौलाना आझाद यांना अध्यक्षपद सोडायला सांगितलेलं, कारण महात्मा गांधींनी काँग्रेसची कमान नेहरूंकडे सोपवण्याचा निर्णय घेतला होता. महात्मा गांधींच्या या पत्रानंतर संपूर्ण काँग्रेसमध्ये ही बातमी पसरली की महात्मा गांधींना नेहरूंना पंतप्रधान करायचं होतं. 29 एप्रिल 1946 रोजी Congress कार्यकारिणीची बैठक बोलवण्यात आली. या बैठकीच्या 3 दिवस आधी मौलाना आझाद यांनी त्यांचा उत्तराधिकारी म्हणून जवाहरलाल नेहरूंच्या नावाची घोषणा केली, पण त्याचा फारसा फरक पडलाच नाही, कारण त्यावेळी सरदार पटेलांची लोकप्रियता ही शिगेला पोहोचली होती. लोकांना त्यांना Congress अध्यक्ष आणि पंतप्रधान म्हणून पाहायचं होतं. मौलाना आझाद आणि जे.बी. कृपलानी या दोघांनाही पटेल यांना पंतप्रधान व्हायचं आहे हे माहिती होतं. अखेर कार्यकारिणीच्या बैठकीचा तो दिवस उगवला. या बैठकीत पक्षाचा नवा अध्यक्ष निवडला जाणार होता, जो काहीच महिन्यात अंतरिम सरकारमध्ये भारताचा पंतप्रधान होणार होता.
या बैठकीला महात्मा गांधी, jawaharlal nehru, sardar patel, आचार्य कृपलानी, राजेंद्र प्रसाद, खान अब्दुल गफ्फार खान यांच्यासह अनेक बडे Congressचे नेते उपस्थित होते. प्रांतीय Congress समित्या Congress अध्यक्षपदाची निवड करत असायच्या आणि त्या नियमानुसार Congress अध्यक्षपदासाठी प्रांतीय Congress समित्यांकडनं प्रस्ताव आणि मतं मागवण्यात आली. त्यानुसार 15 पैकी 12 प्रांतीय Congress समित्यांनी सरदार पटेल यांचं नाव प्रस्तावित केलं आणि उर्वरित 3 समित्यांनी पक्षाचे तत्कालीन सरचिटणीस आचार्य कृपलानी आणि सीतारामय्या यांची नावं बैठकीत मांडली होती. अशा परिस्थितीत सरदार पटेलांना Congressचे अध्यक्ष म्हणून सर्वाधिक लोकांची समित्यांची संमती होती हे स्पष्ट दिसत होतं. पण महात्मा गांधींना नेहरूंनाच अध्यक्ष म्हणून पाहायचं होतं हे खोलीत बसलेल्या प्रत्येकाला याची कल्पना होती. असं असतानाही कोणत्याही प्रांतीय Congress समितीने नेहरूंचं नाव अध्यक्षपदासाठी सुचवलंच नव्हतं. पार पडलेल्या या निवडणुकीतील नॉमिनेशन स्लिप पक्षाचे सरचिटणीस असलेल्या कृपलानी यांनी गांधींकडे सोपवली. नॉमिनेशन स्लिपमध्ये 3 नावं होती, पटेल, कृपलानी आणि सीतारामय्या. हे पाहून महात्मा गांधींनी त्यावरती मौन बाळगलं. कृपलानी यांना गांधींना काय हवंय हे समजलं. आचार्य कृपलानी यांनी बापूंच्या भावनेचा आदर करून मी राष्ट्रपती पदासाठी jawaharlal nehru यांच्या नावाचा प्रस्ताव मांडत आहे असं म्हणत नवा प्रस्ताव तयार करून त्या प्रस्तावात नेहरूंचं नाव सुचवलं आणि त्या प्रस्तावावरती सर्वांनी सह्या केल्या. नेहरूंच्या नावाचा प्रस्ताव येताच कृपलानी आणि सीतारामय्या यांनी आपली नावं मागं घेतली. आता मैदानात फक्त 2च नावं उरली होती, सरदार पटेल आणि नेहरू. सरदार पटेल यांनी स्वतःचं नाव मागे घेतलं तरच नेहरूंची अध्यक्षपदी बिनविरोध निवड होऊ शकते हे सर्वांना माहीत होतं. आता सगळा खेळ कृपलानी यांच्या समजुतीवरती अवलंबून होता. कृपलानी यांनी सरदार पटेलांची संमती न घेता माघारीचं पत्र तयार केलं. पटेल यांच्यासमोर ते पत्र ठेवलं, पण त्यावर पटेलांनी सही केलीच नाही. पटेल यांनाही पंतप्रधान व्हायचं होतं. ही शेवटची संधी असल्याचं पटेलांना माहिती होतं. ते 71 वर्षांचे होते. यावेळी जर ते अपयशी ठरले तर ते पुन्हा पंतप्रधान होऊ शकणार नाहीत हे पटेलांना समजलं होतं. पण नेहरू पंतप्रधान व्हावेत अशी महात्मा गांधींची इच्छा असल्यामुळं पटेल दुखावले गेले होते. पटेलांनी तो कागद गांधींकडे सोपवला. मग महात्मा गांधींनी नेहरूंना विचारलं, जवाहर, कार्यकारिणी वगळता कोणत्याही प्रांतीय Congress समितीने तुमची शिफारस केलेली नाहीये, तुझं काय म्हणणं आहे? नेहरू गप्प राहिले. गांधींना नेहरूंचं मौन समजलं. आता जो काही अंतिम निर्णय घ्यायचा होता तो महात्मा गांधींना घ्यायचा होता. यावेळी महात्मा गांधींनी आढेवेढे न घेता स्पष्टपणे सांगितलं की माझं मत विचाराल तर मी जवाहरलालला पसंती देईन. याला अनेक कारणे आहेत, मी त्यांचा उल्लेख करू इच्छित नाही, असं म्हणत महात्मा गांधींनी तो कागद पटेलांना परत केला. पटेलांनीही गांधींवरच्या निष्ठेपायी काहीही आक्षेप न घेता पुढील पंतप्रधान नेहरू होतील हे मान्य केलं आणि त्या कागदावरती सही केली. झालं. कृपलानी यांनी घोषणा केली की नेहरूंची अध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली आहे. कृपलानी यांनी त्यांच्या Gandhi his life and thoughts या पुस्तकात या संपूर्ण घटनेचा तपशीलवार उल्लेख केलाय.
त्या कार्यकारिणीच्या बैठकीत जे काही झालं त्यावरून आजही अशी टीका होते की महात्मा गांधींच्या दबावाखाली नेहरूंचं नाव समोर केलं गेलं, नाहीतर देशाचे पहिले पंतप्रधान नेहरूंच्या ऐवजी sardar vallabhbhai patel असते. अशा प्रकारे स्वतंत्र भारताला पहिले अंतरिम पंतप्रधान मिळाले. भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून jawaharlal nehru यांची एकमताने निवड झाली होती असं म्हटलं जातं, पण तसं नाहीये. इतिहासात काय घडलं हे आपण या प्रसंगातून पाहिलं, पण हेही विसरून चालणार नाही की महात्मा गांधींनी नेहरूंनाच पंतप्रधान पदाचा दावेदार का बनवलं. नेहरूंनाच निवडण्यामागे महात्मा गांधींकडे कारणं देखील तशीच होती. गांधींनी एका प्रसंगी म्हटलं होतं की ज्या काळात इंग्रजांच्या हातातून भारत स्वतंत्र होऊन देशवासियांच्या हातात येणार होता तेव्हा त्या परिस्थितीमध्ये नेहरूंची जागा दुसरी कोणीही घेऊ शकत नव्हतं. हॅरोचा विद्यार्थी, केम्ब्रिजचा पदवीधर आणि लंडनचा बॅरिस्टर असल्याने नेहरू ब्रिटिशांना चांगल्या प्रकारे हाताळू शकतील असं महात्मा गांधींना वाटत होतं. तेच सरदार पटेलांची आक्रमक वृत्ती आणि त्यांचं वाढतं वय हेही गांधींच्या भूमिकेचं कारण असू शकतं असं म्हटलं जातं. सरदार पटेल महात्मा गांधींपेक्षा फक्त 6 वर्षांनी लहान होते, तर नेहरू पटेलांपेक्षा 15 वर्षांनी लहान होते. 1947मध्ये देश स्वतंत्र झाला तेव्हा सरदार पटेल 71 वर्षाचे होते आणि नेहरू फक्त 56 वर्षांचे होते. महात्मा गांधींनी पटेलांना डावलून नेहरूंना का निवडलं यावरती सविस्तर व्हिडिओ आपण नंतर करूच या. पण सध्याला भाजप पक्षात मोदींची पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून एकमताने निवड झाली, पण नेहरूंना एक मतही मिळालं नव्हतं असा जो वाद सुरू आहे त्यामागचा खरा इतिहास आम्ही या किस्स्यामधून मांडलाय. नेहरू कसे पंतप्रधान झाले त्यापेक्षा ते देशातील एक लोकप्रिय पंतप्रधान होते हे नाकारता येणार नाही. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि lagavbattiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.